हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण खूप छान असा केक करणार आहोत. केक आहे रसमलाई फ्लेवरचा आणि 1 किलोचा आहे. हा बेस बनवला आणि कस्टमरचा फोन आला की 2 टियर पाहिजे. आता काय करायचं आणि काय जुगाड केलेला आहे हे सुद्धा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडणार आहे. असे काही काही जुगाड बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्याचसोबत बाजूचं बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. तर नेहमीप्रमाणे स्पॉन्जसाठी मी 2 कप व्हाईट प्रीमिक्स म्हणजेच व्हॅनिला प्रीमिक्स घेतलं, त्यामध्ये थोडासा येलो कलर आणि रसमलाई इसेन्स टाकून 1 किलोचं टीन आहे 7 इंचाचं, त्यामध्ये बेक करून घेतला आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचं आहे. डिमोल्ड करून त्याचे 3 लेयर्स करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला बनवायचा आहे केक. आता केक करायचा आहे 2 टियर. तुम्ही तर म्हणाल ताई तू 3च लेयर्स केले आणि आता तू इथे 2 टियर केक कसा बनवणार आहेस, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. कधी कधी असं होतं की केक करता करता दुसरी कामं काहीतरी केली जातात आणि मग व्हिडिओ सुरूच राहतो, हे लक्षात येत नाही आणि एडिटिंगच्या वेळीही पटकन कळत नाही, पण जेव्हा व्हॉइस ओव्हर करायला जाते तर तेव्हा हे नक्की लक्षात येऊन जातं. तर असो, मी बेस घेऊन आणायला गेली होती I think आणि व्हिडिओ सुरूच राहिला होता. तर आता इथे शुगर सिरप मी बनवून घेतलेला आहे आणि आता बनवणार आहे केक. आता तुम्ही म्हणाल ताई 3च लेयर्स तर तू केले, पण आता तू कसा करणार आहे हा 2 टियरचा केक? तर तुम्ही पुढे जाऊन बघतच राहाल की यापासून मी 2 टियर केक करण्यासाठी काय डोकं चालवलं. त्यांचा मला फोन आला, ॲक्च्युली ते ऑर्डर देऊन गेले, पण ते असे बोलले की मी तुम्हाला फोन करतो आणि मी बेस लावून दिला, ऑर्डर लेट आली, बेस लावून दिला आणि नंतर त्यांचा कॉल आला की आम्हाला 2 टियर पाहिजे. पण मी म्हटलं मी स्क्वेअर शेपचा बेस लावला. ॲक्च्युली ते बोलले होते स्क्वेअर शेप नाही तर 2 टियर, पण मी स्क्वेअर शेप लावून दिला. म्हटलं बघू काय होईल ते होईल. त्यांचा कॉल आल्याच्या नंतर यांनी त्यांना कन्व्हिन्स केलं की आता नाही होणार कारण बेस झाला आहे वगैरे वगैरे. तर ते खूप तिकडनं नाही आम्हाला पाहिजेच होता 2 टियर, पण यांनी समजावून सांगितलं, नेहमीचं गिराईक होतं की असं नसतं म्हणे, 3 नंतर ऑर्डर आली एकतर त्यांना 6लाच केक पाहिजे, तुम्ही लवकर फोन येईना म्हणून मग मी बेस लावून दिला, म्हणजे घरी तयारी सुरू झाली आहे, आता होणार नाही, आता जो आहे तो ॲक्सेप्ट करायला लागेल. तर ते ठीक आहे बोलले, तसं काही नाही बोलले, पण ठीक आहे. मग मलाही नंतर असं वाटलं की अरे ते असे इतके बोलत होते की आम्हाला 2 टियरच पाहिजे होता असं तसं, मग चला आपण ह्याला काहीतरी जुगाड करता येईल. तर आता तुम्ही बघाल तर मी 2च लेअर अरेंज केल्यात आणि एक लेअर आहे अशीच ठेवली आहे, कशाला हे पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. तर सगळीकडून छान अशी क्रीम लावून घेतलेली आहे आणि क्रमकोट करून आपल्याला हा केक जो आहे तो फ्रीजमधून सेट करून घ्यायचा आहे. याच पद्धतीचे नवनवीन केक, नवनवीन जुगाड मी तुमच्यासोबत घेऊन येत असते. आता केकचं वजन म्हणाल तर 1100, 1200, 1250 ग्रॅम गेलं होतं.
जनरली आपल्या होम बेकरचे केक हे 1100-1200 ग्रॅमपर्यंत जातातच. आणि हा केक जो आहे रसमलाईचा, हा मी क्रशपासून बनवते. मोराचं क्रश आहे रसमलाई, एकदम सुंदर क्रश आहे, अप्रतिम टेस्ट आहे या क्रशला. आणि मी नेहमी माझ्या शॉपमध्ये याच पद्धतीचा केक बनवते. आता हा केक काढून घेतला आहे मी बेसवरती आणि हा केक मी ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. आता आपल्याला 2 टियर बनवायचा आहे, तर जो राहिलेला बेस आहे त्याचे मी समान 4 भाग करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल तर हे झालं स्क्वेअर शेपच्या केकमध्ये, आता गोल केकमध्ये जर असेल तर कसं करायचं बरं? तर बघा छान अशा 4 स्लाइस रेडी झालेल्या आहेत. एक छोटासा बेस मी घेतलेला आहे, त्याला छान सोक करायचे आणि ह्यालाच आपल्याला आयसिंग करायचे आहे मिनी केकला. तर आता गोल केक जेव्हा असतो तेव्हासुद्धा आपल्याला याच पद्धतीनं करायचे. मध्ये मी एक केक शेअर केला होता मिकी माऊसचा, त्यामध्ये मी सांगितलं तुम्हाला की कसे गोल गोल कट करायचे. जरी आपल्या स्पॉनचे तुकडे असले तरी ते शेजारी शेजारी ठेवायचे आणि एका वाटीने छान गोल कट करून घ्यायचा. वाटीने गोल कट केला का आहे असाच बाजूला ठेवायचा, म्हणजे तो आपल्याला अरेंज करता येतो बरोबर आणि क्रीममध्ये ते होऊन जातं. सेम याच पद्धतीने तुम्ही गोल केकचं सुद्धा करू शकता, असं काही नाही. हे बघा, करायचं म्हटल्यावर आपण कसंही करू शकतो. मलाच थोडंसं वाटलं की चला बाबा, त्यांनी सांगितलंय ना, त्यांची इतकी इच्छा आहे 2 टियर केकची, तर बनवूयातच. आणि नंतर असंही वाटलं होतं की गोल छोटासा पाव किलोचा बनवून त्यावरती ठेवावा, पण एकतर हेच वजन जास्त जातं आणि आणखी पाव किलोचा म्हणजे तो गेला असता जवळपास 1.5 किलो. मग मी त्यांना काहीच बोलले नाही, मी डायरेक्टली हे 4 लेयर्स एकमेकांवरती अरेंज केले आणि छोटूसा असा स्क्वेअर शेपचा केक रेडी केला. कधी कधी अशीही केक करायला खरंच मजा वाटते आणि एक वेगळं चॅलेंज असतं आपल्यासाठी आणि ते मला नेहमीच एक्सेप्ट करायला आवडतात. आणि या पद्धतीचे कस्टमरसुद्धा खरं माझे खूप भारी भारी कस्टमर मिळतात मला, एकदम छान छान. ह्याच्या अगोदर तुम्ही डेअरी मिल्कचा केक पाहिला असेल, एकदम सुंदर केक मी बनवला होता, माझ्या पद्धतीनं दिला होता पूर्ण आणि छान झाला होता. तर हा रसमलाईचा केक मी माझ्या शॉपमध्ये 300 ते 350 रुपयांना अर्धा किलो विकते. आणि बघा किती छान छोटूसा असा केक झाला आहे स्क्वेअर शेपवरती, स्क्वेअर शेप ठेवण्यासाठी, आणि खूप छान दिसतो आणि होणारसुद्धा छान आहे. रसमलाईचा आहे, डिझाईन तर फारशी आपण वेगळी काही करू शकणार नाही, पण रसमलाईच केक बनवला आहे. तर आता इथे थोडीशी क्रीम राहिली होती, त्यामध्ये मी येलो कलर मिक्स केला आहे आणि मग आता आपल्याला करायची फायनल फिनिशिंग. त्यासाठी मी दीदीकडनं थोडेसे बदाम जे आहेत ते चॉपरने चॉप करून घेतले. चॉपर नाही आहे ॲक्च्युली, माझ्याकडं छोटंसं स्लायसर आहे. एका व्हिडिओमध्ये मी दाखवलंसुद्धा होतं, पण बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तू बदाम काजू काजू बदाम काजू नाही सॉरी बदाम कशाने किसते.
तर ते स्लायसर आहे छोटंसं, एक 10-20 रुपयांना कुठल्याही शॉपमध्ये भांड्यांच्या मिळून जाईल. मी नेक्स्ट टाईम किंवा एखादा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन की मी कशाने त्या स्लाईस करते. तर आता येलो कलरच्या क्रीमने पूर्ण जो आपण बनवला होता केक त्याला मी असं करून घेतलं आहे आयसिंग. आणि केक मी डीप फ्रीज आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये सेट करून घेत असते. अर्जंट होती ऑर्डर तरीही मी घेत असते, कारण माझ्याकडे डीप फ्रीज आहे. एक अर्धा तास जरी त्यामध्ये राहिला तर तो छान सेट होतो. पण आता इथून पुढे उन्हाळा लागतोय, त्याच्यामुळे केकची फार काळजी घ्यावी लागते. क्रीम मेल्ट होते, खूप डोकेदुखी आहे खरं तर केक म्हणजे. पण असो, या पद्धतीने सगळीकडून छान फिनिशिंग करायची. फिनिशिंग झाली की कोम स्क्रेपरने छान कोम करून घ्यायचे, डिझाईन होऊन जाते. नसेल तर प्लेन ठेवलं तरी चालेल. तर छान कानाकोपरे मी व्यवस्थित फिनिशिंग करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता मी इथे कोम स्क्रेपर वापरलेला आहे. तर माझा हा जुगाड तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी विचारच करत होते की काय करता येईल बरं, सांगितलं आहे तर 1 किलोचा केक बेसही झाला आहे आणि त्यांना तर फार इच्छा आहे 2 टियर केक कट करण्याची, आता कसं करावं बरं. तर मग हे जुगाड मी केलेलं आहे माझ्या पद्धतीने अगदी. तर बघा या पद्धतीने पूर्ण केक जो आहे तो येलो कलरने येलो क्रीमने कवर केलेला आहे आणि छान अशा बदामांनी आपला केक नटवलेला आहे. आता रसमलाई केक म्हटल्यावर फारसं काही करू शकत नाही. आता इथे तुम्ही ड्राय रोज पेटल्स वापरू शकता किंवा जो edible silver golden paper येतो तोही वापरू शकता डेकोरेशनसाठी. पण मी नाही वापरला, कशाला कॉस्ट वाढवायची, कारण कस्टमर काय आपल्याला पैसे जास्त देत नाही. हा केक माझा झाला होता 1250 ग्रॅम आणि फार हाईट झाली नव्हती म्हणून मी एकाच बॉक्समध्ये पॅक केला. थोडा ओपन राहिला तिथे मी पेपर्स चिटकवून दिला, जेणेकरून माझ्या एका बॉक्सची बचत झाली आणि मी कुठलंही एक्स्ट्रा काही वापरलं नाही जास्त. पण हो, मी बदाम भरपूर वापरले, तशी मी कंजूशी करत नाहीच नाही. तुम्ही माझे व्हिडिओज पाहत असाल तर कशाला कंजूशी करायची, खाण्याची वस्तू आहे, खाऊ द्या भरपूर. आणि कसं असतं माहिती आहे, म्हणतात ना खाण्यापिण्यात बरकत असते. जर आपण भरपूर मनापासून दिलं, अगदी मोकळ्या हाताने दिलं ना, तर एका हाताने दिलं तर दुसऱ्या हाताने आपल्याकडे येतही राहतं, हे कायम लक्षात ठेवायचं. तर बघा भरपूर असे बदाम मी टाकून घेतलेले आहे. आणि त्यानंतर हा एक आहे वरचा टियर आणि खालच्या टियरवरती सुद्धा टाकून घेतलेले आहेत. आणि केक म्हणाल तर अप्रतिम केक झाला होता, त्यांना खूप आवडला. ते बघून म्हणजे त्यांना असं वाटलं की असंही काही होऊ शकतं. तर तुम्हाला कसं वाटलं आहे माझं जुगाड हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि केकचे मी आहोंना बोलले होते 1.25 किलो केक आहे, ॲटलिस्ट 800 रुपये घ्या, पण ते बोलले नेहमीचं कस्टमर आहे आणि आपल्याला कायम आपल्याकडून केक नेतात, तर जाऊ दे कशाला आपण 700च घेऊयात. तर पाहिलं का हो म्हणजे कसे असो. चला आता हा अलगदपणे उचलून यावरती ठेवून दिला आहे. पूर्ण जास्त सेटही नव्हता. 3 नंतर ऑर्डर आली, त्यानंतर बेस बनवला, सगळ्या गोष्टी केल्या आणि अलगदपणे हा ठेवून दिला आहे. राहिलेली जागा होती तिथे सुद्धा मी बदामाचे फ्लेक्स टाकून घेतले आणि त्यानंतर एक छान असं मोदक नोझल घेऊन सगळीकडून बॉर्डर तयार करून घेतली. तर केक तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. माझं जुगाड कसं वाटलं आहे हेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर ही ट्रिक तुम्ही गोल केकमध्ये सुद्धाही वापरू शकता. कधीतरी मी तेही नक्की दाखवेन तुम्हाला. छोट्या केकला फक्त आयसिंगला थोडासा प्रॉब्लेम होतो, छोटे पॅलेट नाईफ वापरायचे, पण ऑर्डर सोडायची नाही. आणि या पद्धतीने तर असो, बॉर्डरसुद्धा मी सगळीकडून कंप्लीट केलेली आहे. वरच्याही साईडने बॉर्डर केलेली आहे. बॉर्डरने केकचा लुक छान होतो, फिनिशिंगमध्ये दिसतो. तर असो, या पद्धतीचा रसमलाई 1 किलोचा 2 टियर केक मी केलेला आहे. अगदी अचानक त्यांनी सांगितलं की एक नाही 2 टियर पाहिजे, तर या पद्धतीने केक रेडी केला आहे. I hope guys cake तुम्हाला आवडला असेल, जुगाड आवडलं असेल. जर का आवडलं तर मला नक्की सांगा आणि तुम्हाला काही अडचण असली तर कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. आणि केक कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. आता तुम्ही म्हणाल ताई केकची किंमत खूप कमी घेतली. एक सांगू का, मी हा केक शॉपमध्ये 350ला विकते, पण एक कस्टमर येऊन असं म्हटला की 2 रुपयाचे बदाम लावले नाही तर याचे तुम्ही 50 रुपये रेट कसे वाढवले. तर आता तुम्हीच सांगा, कस्टमर असं बोलतात काय करायचं. आणि तेही वरदला बोलले, जेव्हा वरद शॉपमध्ये होतात तेव्हा. आम्ही कोणी दोघांपैकी असतो किंवा दीदी असते तर असं बोलले नसते कस्टमर. वरद समोर बोलले आणि बघायला गेलं तर पायनॅपल केक नेला, पण म्हणतात 2 रुपयाचे.